या महाराष्ट्रामध्ये वारंवार छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आम्हाला चुकीच्या पद्धतीनं सांगितल्या जात आहे. वारंवार छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरुबद्दल आमच्या समोर चुकीचा इतिहास सांगितला जात आहे. कधी सांगितल्या जात आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु हे दादोजी कोंडदेव होते. कधी सांगितले जाते छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु हे रामदास होते. काही असे उदाहरण देऊ इच्छितो की याच्यावरून आपल्याला समजेल की छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु, खरे गुरु कोण होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजाऊ, जिजाऊंचे वडील लखोजी जाधव, ते लखोजी जाधव हे सरदार होते. सरदार होते याचा अर्थ त्यांच्याकडे तलवारी होत्या, घोडे होते. मग ज्या वेळेस मासाहेब जिजाऊ ह्या लहान असतात, लहान होत्या, त्यावेळेस त्या मासाहेब जिजाऊंनी त्यांचे वडील लखोजी जाधव यांना कधीतरी प्रश्न विचारला असेल की हे तलवारी कशासाठी असतात? मासाहेब जिजाऊ यांचे वडील लखोजी जाधव यांनी जिजाऊंना लहानपणी सांगितलं असेल की ही तलवार लढाईसाठी असते, घोड्यावर बसून शत्रूवर कसे वार करायचे हे लखोजी जाधव यांनी लहानपणी जिजाऊंना सांगितलं असेल. मग ज्या जिजाऊंना, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईला लहानपणी माहित आहे, तलवार माहित आहे, ढाल माहित आहे, घोडे माहित आहेत, शत्रूवर कसं वार करायचे माहित आहे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना काय गरज आहे दादोजी कोंडदेवला गुरु मानण्याची? दुसरी गोष्ट सांगितल्या जाते की रामदास हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते. ज्यावेळेस रामदास छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणतो की मला मठासाठी एक गुंठा जागा द्या, मला मठासाठी एक गुंठा जागा पाहिजे, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की हे राज्य रयतेचं राज्य आहे, हे राज्य इथल्या रयतेसाठी मिळवलं आहे, कोणत्याही गोसावड्यासाठी मिळवलं नाही. तो रामदास एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना पत्र लिहितो आणि पत्रामध्ये असं लिहितो की आम्ही तुमच्या राज्यामध्ये येऊन 8 दिवस झाले, तुम्ही आम्हाला विचारलं पण नाही. ते स्वतः म्हणतो तुम्ही आम्हाला विचारलं नाही. आणि इतिहासामध्ये सांगितल्या जाते छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु हे रामदास होते. म्हणून राष्ट्रपिता ज्योतिराव फुले असं म्हणतात, मासा पाणी खेळे कोण गुरु त्याचा. माशाला पोहायला शिकवायची गरज नाही, माशाला गुरु करायची गरज नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु ह्या राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ होत्या.